लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस छप्पन्न सोळा अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
भाजीपाला व्यापारी संघटनेचा नगरपालिकेवर मोर्चा. भाजीपाला व्यापारी संघटनेने भाजप नेते विक्रमभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेवरती मोर्चा काढला. नवीन बांधण्यात येणाऱ्या भाजी मार्केटमध्ये व्यापाऱ्यांची पर्यायी व्यवस्था केल्याशिवाय बांधकाम करू नये अशी व्यापाऱ्यांनी मागणी केली आहे. यावर माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते निशिकांत पाटील यांच्या मध्यस्थीने तोडगा काढत उद्या मंगळवारपासून प्रत्यक्ष कामास सुरुवात होणार आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, माजी नगरसेवक वैभव पवार, शहाजीबापू पाटील, सुभाष सूर्यवंशी, शंकर चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये निर्णय घेण्यात आला. विक्रमभाऊ पाटील म्हणाले, व्यापाऱ्यांना पावसाळ्यात बसायची व्यवस्था बाजारच्या ठिकाणीच करावी. शहरातील भाजीपाला व्यापाऱ्यांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही. नेहमीच भाजीपाला व्यापाऱ्यांच्या सोबत राहणार. या शहरातल्या सर्वच नेते मंडळींनी व्यापाऱ्यांच्या बाजूने उभे राहण्याचे ठरवले. व्यापाऱ्यांची मागणी मान्य झाली असून बाजारपेठेतील अर्धा भाग मोकळा करून राहिलेल्या जागेमध्ये व्यापाऱ्यांनी बसायचे ठरले आहे. त्यातून अडचण पडल्यास मुख्य अधिकारी पृथ्वीराज पाटील यांनी तोडगा काढून त्यावरती मार्ग काढायचा आहे. व्यापाऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी जर निधी लागला तर निधी देण्याचे माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत यांनी मान्य केले आहे. मुख्य अधिकाऱ्यांनी व्यापाऱ्यांना सहकार्य करण्याचे ठरवलेले आहे. यावेळी मानसिंग बापू पाटील, अनिल पावणे, वसीम तांबोळी, हिना खलिफा, आप्पा शिंदे, महेश दळवी, बाल माळी, उमेश साळुंखे आदी उपस्थित होते.